आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे येथे भारतीय हतियार कायद्यान्वये गुन्हा दाखल होता. यातील आरोपी हा देवळाली गाव कदम मंगल कार्यालय येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदारांनी सदर ठिकाणी जात आरोपी नामे इरफान हुसेन शाह, राहणार देवळाली गाव, नाशिक रोड याच्या मुसक्या आवळल्या. पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याकडे हजर करण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, गुलाब सोनार, बाळू शेळके, राजाभाऊ गांगुर्डे, मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, परवीन वानखेडे आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.